भारतात ईव्हीएम म्हणजे काळा डबा, अनपेक्षित विजय मिळूनही रडारड सुरूच. निवडणुकीसाठी ईव्हीएम वापर रद्द करा, मनुष्य किंवा एआयद्वारे हॅक होण्याचा धोका, एलॉन मस्क यांची थेट मागणी. मोदींचं पंतप्रधानपद काही दिवसांचंच, संजय राऊत यांची टीका. लोकसभा उपाध्यक्षपदावर विरोधकांचे लक्ष, 18व्या लोकसभेचे पहिले अधिवेशन 24 जूनपासून. वायकरांचा मेहुणा अडचणीत, मंगेश पंडिलकराविरोधात गुन्हा दाखल, मतमोजणी केंद्रावर मोबाईलचा वापर भोवला. पोहताना केलेली मस्ती बेतली जीवावर, तुर्भेमध्ये पाण्यात बुडून तरुणाचा मृत्यू, पोलिसांचा तपास सुरू.